आज दिवसभरात या प्रवरा पट्ट्यामध्ये कामांच्या उद्घाटनाचा सोहळा चालू आहे. वाकी बंगल्यापासून जी कामं सुरू होत आहेत तर आतापर्यंत मी पिंपळगाव नाकविंद्याला पोचलोय आणि आता समशेरपूर पट्ट्यात जाणार आहे. तर जवळजवळ एक्केचाळीस कोटी पन्नास लक्ष रुपयाची कामाचं मी उद्घाटन केले आणि नुसती उद्घाटन नाही केली, ही कामं लगेच चालू होणार आहे. याचे ठेकेदार निश्चित आहेत, ठेकेदार बरोबर उद्यापासून कामं सुरू होतील. आजच काही काही कामं सुरू झालीत, त्यामुळे ही आचारसंहितेच्या आत कामं सुरू झालेली आहेत आणि ही कामं पंधरा मेच्या आत आम्ही पूर्णत्वाला नेणार आहोत. मला वाटतं मुळा, प्रवरा, आढळा, आदिवासी भाग, पठार भाग हे मिळून जवळजवळ अठराशे एकोणीसशे कोटीचा निधी मी akole तालुक्यात आणलाय. काल परवा तुम्ही पाहिलं असेल की शहरासाठी सुद्धा पंधरा कोटी रुपये दिलेत, अगस्ती देवस्थानला दिलेत, तिकडं टहाकारीला दिलेत, कुतुळेश्वराला दिलेत, तिकडं वरती पठार भागात दिलेत. असं पैसे हे एवढा मोठा निधी मला वाटतं आतापर्यंत जो कोणी भेटतो एवढा मोठा निधी आम्ही कधीच पाहिला नाही असं म्हणतात चाळीस पन्नास वर्षात. हे सगळं मी करू शकलो ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांमुळं. मी तमाम अकोल्याच्या जनतेच्या वतीनं आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आभार मानतो आणि मायबाप जनतेनं मला ती दोन हजार एकोणीसला संधी दिली, त्या मायबाप जनतेचे आभार मानतो आणि थांबतो. आज दिवसभरात या प्रवरा पट्ट्यामध्ये कामांच्या उद्घाटनाचा सोहळा चालू आहे. वाकी बंगल्यापासून जी कामं सुरू होत आहेत तर आतापर्यंत मी पिंपळगाव नाकविंद्याला पोचलोय आणि आता समशेरपूर पट्ट्यात जाणार आहे. तर जवळजवळ एक्केचाळीस कोटी पन्नास लक्ष रुपयाची कामाचं मी उद्घाटन केले आणि नुसती उद्घाटन नाही केली, ही कामं लगेच चालू होणार आहे. याचे ठेकेदार निश्चित आहेत, ठेकेदार बरोबर उद्यापासून कामं सुरू होतील. आजच काही काही कामं सुरू झालीत, त्यामुळे ही आचारसंहितेच्या आत कामं सुरू झालेली आहेत आणि ही कामं पंधरा मेच्या आत आम्ही पूर्णत्वाला नेणार आहोत. मला वाटतं मुळा, प्रवरा, आढळा, आदिवासी भाग, पठार भाग हे मिळून जवळजवळ अठराशे एकोणीसशे कोटीचा निधी मी akole तालुक्यात आणलाय. काल परवा तुम्ही पाहिलं असेल की शहरासाठी सुद्धा पंधरा कोटी रुपये दिलेत, अगस्ती देवस्थानला दिलेत, तिकडं टहाकारीला दिलेत, कुतुळेश्वराला दिलेत, तिकडं वरती पठार भागात दिलेत. असं पैसे हे एवढा मोठा निधी मला वाटतं आतापर्यंत जो कोणी भेटतो एवढा मोठा निधी आम्ही कधीच पाहिला नाही असं म्हणतात चाळीस पन्नास वर्षात. हे सगळं मी करू शकलो ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांमुळं. मी तमाम अकोल्याच्या जनतेच्या वतीनं आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आभार मानतो आणि मायबाप जनतेनं मला ती दोन हजार एकोणीसला संधी दिली, त्या मायबाप जनतेचे आभार मानतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.